News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
माळीवाड्यात गजानन लॉजमध्ये तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या, कारण मात्र अद्याप अस्पष्ट. माळीवाडा येथील गजानन लॉजमध्ये विनोद ताटे वयवर्ष अडोतीस राहणार कोहिनूर गार्डन माळीवाडा यांनी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. आत्महत्येचे नेमकं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. विनोद ताठे यांनी टोकाचं पाऊल का उचललं याचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाही. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून ताठे यांच्या आत्महत्येमागील कारण शोधण्यासाठी कोतवाली पोलीस तपास करत आहेत.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.